सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रुती दत्ता नाणेकर आहे. आज आपण आपल्या शाळेमध्ये एक उपक्रम घेतला होता. त्या उपक्रमाचे नाव होते इतिहास. मुलांना प्रकल्प दिले होते. त्यामध्ये काही मुलांचा एक काही मुलांचा गट होता, ते पोवाडा सादर करणार होते आणि काहींना भित्तिचित्रे बनवायला सांगितले होते. त्यांना प्रत्येक म्हणजे प्राचीन भारतात होऊन गेलेल्या राजांविषयी एक राजा दिला होता, त्याबद्दल भित्तिचित्रे बनवायची होते. तर आम्ही सम्राट सिकंदर, महा महाराणा प्रताप आणि सम्राट अशोक यांची भित्तिचित्रे बनवलेली आहेत. माझी मैत्रीण राधिका दत्ता ढोके,
आदिती प्रताप
गायत्री पांडुरंग. या आमच्या गटाने या सम्राट अशोक, सम्राट सिकंदर आणि महाराणा प्रताप या राजांविषयी भित्तिचित्रे बनवलेली आहेत. तर सर्वप्रथम सम्राट अशोक. सम्राट अशोक हे प्राचीन भारतातील सर्वात मोठे राजे होऊन गेले. प्राचीन भारतात वैदिक संस्कृतीनंतर काही जनपदे आणि महाजनपदे उदयाला आली. त्या जनपदांमध्ये अश्मक, अवंती, कोशल, मगध अशी अनेक जनपदे होती. त्यामध्ये अवंती, कोशल आणि मगध ही जनपदे अधिक बलशाली झाली आणि त्यांना महाजनपदे म्हणू लागले. त्या मगधचा राजा होता धनानंद. पण धनानंद आपल्या प्रजेवर खूप जुलूम जुलूम करीत असे. त्याच्या जुलमी राजवटीला लोक कंटाळले होते. मग चंद्रगुप्त मौर्याने मगधच्या राजाच्या धनानंदाची सत्ता सत्तेचा नाश करून आपली सत्ता तिथे स्थापन केली आणि मौर्य मौर्य साम्राज्याची स्थापना केली. पुढे त्याचा मुलगा त्याने अवंती आणि सौराष्ट्र जिंकून आपल्या साम्राज्याचा विस्तार करण्यास सुरुवात केली. त्याचा मुलगा बिंदुसारा त्या सम्राट चंद्रगुप्त मौर्याने राजपदाचा त्याग केल्यावर त्याचा मुलगा बिंदुसारा सत्तेवर आला. नंतर त्याचा बिंदुसारा बिंदु बिंदुसाराच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा सम्राट अशोक हा सत्तेवर आला. त्याची सर्वप्रथम राज्यपाल म्हणून निवडणूक केली. नंतर त्याने ती राज्यपालाची जबाबदारी चांगल्या रीतीने पार पाडल्यावर नंतर तो मगधचा राजा झाला. त्याने त्याने अनेक त्या त्याने उत्तर वायव्येस अफगाणी अफगाणिस्तान आणि उत्तरेस नेपाळपासून दक्षिणेस कर्नाटक आणि आंध्र प्रदेशापर्यंत तसेच पूर्वेस बंगालपासून तसेच पूर्वेस बंगालपासून पश्चिमेस सौराष्ट्रापर्यंत सम्राट अशोकाचे साम्राज्य पसरले होते.
त्या प्राचीन भारतातील सम्राट अशोक हा सर्वांत बलशाली राजा होऊन गेला. कलिंग धर्मप्रसाराचे कार्य व लोकजीवन. त्याच्या काळ्या कार्यात त्याच्या मौर्य सम्राट अशोकाच्या काळात शेतीच्या उत्पादनाला खूप भरभराटी आली होती. तसेच इतर उद्योगही भरभराटीला आले होते. त्याने अनेक लेण्या बांधल्या, स्तूप बांधले, विहिरी खोदल्या, धर्मशाळा बांधल्या आणि अशी लोकोप लोको लोकोपयोगी कामे केली. सम्राट सम्राट अशोकाने आपल्या मोठ्या साम्राज्याची चार विभाग पाडले होते आणि उत्तम राज्यव्यवस्था केली होती. सम्राट अशोकाविषयी मी एक येथे चारोळी, त्या सम्राट अशोकाच्या जीवनावर आपण कसे वागले पाहिजे त्याच्याविषयी मी एक प्रेरणादायी चारोळी लिहिली. हारण्याची पर्वा कधी केली नाही, जिंकण्याचा मोहही केला नाही, नशिबात असेल ते मिळेलच, पण प्रयत्न करणे मी सोडणार नाही.
टाळ्या वाजवा एकदा जोरदार.
दुसरा विषय होता आमचा सम्राट सिकंदर. सम्राट सिकंदर हा सम्राट सिकंदराच्या वडिलांचे नाव फिलिप होते. ते मेसेडोनिया या प्रांतात फिलिप राजा होता. त्याचा मुलगा त्याचा मुलगा सिकंदर हा ह्याला लहानपणीच युद्धकलेचे शिक्षण दिले. त्याला ग्रीक एक महान तज्ञ ॲरिस्टॉटल या एका महान ग्रीक तज्ञाच्या हाती ठेवले. तेव्हा तिथे त्या सम्राट तिथे सिकंदराने युद्धकलेचे शिक्षण घेतले आणि रहा लहानपणीच त्याच्यामध्ये उत्तम राज्यकर्त्याचे गुण दिसून येत होते. त्याचे साम्राज्य सर्वप्रथम सिकंदराने फारसी साम्राज्याचा फारसी साम्राज्यावर हल्ला केला आणि तो ते ताब्यात घेतले. चार वर्षात सिकंदराने असे काही थैमान उडवले की फारसी राजा दारा तृतीय यांनी सिकंदरापुढे गुडघे टेकले आणि संपूर्ण जी जी फारसी सेना पूर्ण जगात प्रथम क्रमांकाला होती तिला हरवून फारसी समाजावर सिकंदराने आपले राज्य स्थापन केले. नंतर सिकंदराने जगाचे जगाचे शेवटचे टोक म्हणजे भारत हे ग्रीक लोकांना माहीत असलेले भारत यावर सत्ता गाजवण्याचे ठरवले आणि खैबर खिंडीच्या रस्त्यातून हिंदुकुश पर्वताला पार करून सिकंदर भारतात आला. तेव्हा भारतामध्ये छोटी मोठी जनपदे राज्य करीत होती. त्या जनपदां त्या जनपदांशी लढा देऊन ती जनपदे सिकंदराने जिंकली आणि तिथे आपले राज्य स्थापन केले.
नंतर ते म ते मगध साम्राज्यावर आला, पण व्यास नदी पार कर नंतर ते पुरु राजाच्या जनपदापाशी आला. तिथे त्याचे सैनिक खूप घायल झाले आणि पुढे त्या पण तिथेही त्यांनी विजय मिळवला. नंतर ते मगध साम्राज्यावर त्यांनी हल्ला करवण्याचे हल्ला करण्याचे ठरवले, पण सिकंदराचे सैन्य खूप कमजोर पडले होते. त्यांनी व्यास नदी पार करायचे नाकारले आणि आपल्या मायदेशी परतण्याचे सिकंदराला सांगितले. सिकंदर त्यांचे मन वळवू शकला नाही आणि त्याने मायदेशी परतायचे हे ठरवले. जाता जा ते ते मेसडोनियाच्या वाटेला लागले, पण जाता जाताच बेबीलोन येथे सिकंदर गंभीर आजार पड आजारी पडला. कोणतेही उप उपचार त्याच्यावर होत नव्हते आणि अखेर सिकंदर तेथे मृत्यू पावला. तो गेल्यावर तो गेल्यावर त्याने जिंकलेल्या प्रदेशाचे लगेचच तुकडे झाले आणि सिकंदराचे स्व सिकंदराचे विश्वविजयाचे स्वप्न अपूर्ण राहिले. तरीही त्याचे विश्वविजयाचे स्वप्न अपूर्ण राहिले असले तरीही त्याने अवघ्या तेहतीसाव्या वर्षी खूप मोठे साम्राज्य स्थापन केले होते. सिकंदर गेल्यावर भारतामध्ये खूप प्रग प्रगती झाली. भारतामध्ये ग्रीक लोकांची शैली आणि भारतातील शैली मिळून एक गांधार शैली गांधार शैलीचा उदय झाला आणि भारत सिकंदरामुळे भारत आणि युरोपमधील व्यापार वाढला. मी सिकंदराच्या जीवनावरही एक शायरी लिहिलेली आहे. सिकंदर कसा होता तर, काजवे लुकलुकतात म्हणून तारे होत नाहीत, काजवे लुकलुकतात म्हणून तारे होत नाहीत, सूर्य एकच असतो सारे होत नाहीत, सूर्य एकच असतो सारे होत नाहीत. आमचा पुढचा विषय होता महाराणा प्रताप. आताच्या राजस्थानमध्ये एक राजा होता, त्याचा मेवाड मेवाड हे जनपद होतं. त्या जनपदाचा राजा होता उदयसिंह. उदयसिंहाची पत्नी जयवंतबाई हिच्या पोटी एका तेजस्वी मुलाचा जन्म झाला आणि त्याचे नामकरण प्रताप असे केले. प्रताप लहानपणापासूनच उत्तम राज्यकर्त्याचे गुण त्याच्यामध्ये दिसत होते. तो लहानपणी भिल्लाईच्या संगतीत राहिला आणि तेथे त्याने युद्धकलेचे शिक्षण घेतले. महाराणा प्रताप महाराणा प्रतापांनी मुघलांशी जोराचा लढा लढा दिला आणि मुघलांना त्याच्यासमोर गुडघे टेकावे लागले. महाराणा प्रतापाचा एक प्रिय घोडा होता चेतक. चेतकाने त्याला युद्ध युद्धात खूप सहाय्य केले होते. हल्दी घाटीचे युद्ध. अकबराने मेवाड राज्यावर सत्ता स्थापन करण्याचे ठरवले, पण पण प्रतापांनी त्याच्याशी जोराचा लढा दिला आणि त्या लढ्याला हल्दी घाटाचे युद्ध असे म्हणतात. हल्दी घाटाच्या युद्धात हत्ती हत्ती उतरवले गेले, पण तेव्हा प्रतापाचे हत्ती कमजोर पडले आणि प्रतापाला माघार घेणे भाग पडले. पण अकबराने तर असं चारी बाजूंनी वेढून वेढा वेढा टाकला होता. पण महाराणा प्रतापा महाराणा प्रतापाचा घोडा घोड्याने बावीस फूट खो बावीस फूट लांब असलेल्या नाल्यावरून उडी मारली, ती फक्त तीन पायांवर, आणि महाराणा प्रतापाला सुरक्षित जागेवर पोहोचवले. तिथे चेतक तिथे चेतक हा चेतक वीरगतीला प्राप्त झाला, पण त्याचे त्याने राजाचे प्राण वाचवले. चेतक हा महाराणा प्रताप हे इतिहासात अमर झाले. त्यांच्याविषयी मी एक प्रेरणादायी चारोळी लिहिलेली आहे. लढलेत कितीतरी वीर, कटलेत कितीतरी शीर, लढलेत कितीतरी वीर, कटलेत कितीतरी शीर, धरला तरीही धीर या मातृभूमीसाठी, धरला तरीही धीर या मातृभूमीसाठी. आम आम्ही या तीन विषयाचे प्रकल्प केले होते. तुम्हाला ते आवडले असतील ही मी अपेक्षा बाळगते आणि आमचे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
क्लॅप क्लॅप जोरात.